संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्याप्रकरणी धाराशिव जिल्हा कडकडीत बंद. धनंजय मुंडेंना मुख्य आरोपी करा. तीन महिन्यांपासून फरार आरोपी पकडण्यात अपयशी ठरलेल्या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या अजित पवारांनी राजीनामा द्यावा. या मागणीचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सर्व समाजातील बांधवांच्या वतीने धाराशिव जिल्हा बंद करून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. याबाबतीत लोकहिंदचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रशांत गुंडाळे यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
आंदोलन केलं आपण, आपल्या काय नेमक्या मागण्या काय?
आमच्या मागण्या प्रामुख्याने या आहेत की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि या सरकारमध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळत नाही. त्या कुटुंबाला अन्नत्याग करावा लागतो, एक एक गोष्टी त्यासाठी रस्त्यावर यावं लागतं. आज जिल्हा बंद का केलाय तर परवाच्या दिवशी या तपासामधले काही फोटो, शासकीय फोटो बाहेर आले तपासामधले. तर त्या तपासामध्ये इतकं अं, निर्लज्जपणाचा ह्यांनी कळस केलेला आहे. त्या संतोष देशमुखांना इतकं निर्दयपणाने मारलेलं आहे, तर संबंध महाराष्ट्र हळहळ करत आहे याच्यामध्ये. तर आमची प्रामुख्याने मागणी आहे की या टोळीचा जो म्होरक्या आहे धनंजय मुंडे याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि ह्याचा या गुन्ह्याचा सूत्रधार तो आहे, त्याला मग प्रमुख आरोपी त्याला केलं पाहिजे. आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री निष्क्रिय ठरलेले आहेत. तीन महिने उलटून गेले तरी एक अद्याप अद्याप एक गुन्हेगार सापडत नाही. त्यांना माहिती नव्हतं का गुन्हेगार कुठं आहेत काय आहेत ते, तरी देखील त्यांनी त्याची त्या विषयाची गंभीरता घेतलेली नाही. त्याच्यामुळे त्यांनी निष्क्रिय होऊन त्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि ह्या टोळीला सांभाळणारा ह्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री म्हणजे अजित पवार आहे. तर अजित पवारने सुद्धा आपल्या स्वतःची जनाची नसते तर मनाची लाज बाळगून या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. हे आमच्या आज तीन प्रमुख मागणी आहेत त्याच्यामध्ये. आम्ही आज जिल्हा बंदला अं, हाक दिली होती. तर याच्यामध्ये आम्ही व्यापारी बंधूंचे खरे आभार मानतो की त्यांनी आम्हाला कुठे फिरायची गरज पडली नाही, कोणा बंद करा म्हणायची गरज पडली नाही. स्वयंपूर्तीनं त्यांनी आज सगळ्या समाज बांधवांनी असेल, व्यापारी असतील, सर्वांनी अं, स्व- स्वप्रतीनं बंद केलेला आहे आजचा.
आज क- कमी नव्वद दिवस झालं संतोष अण्णा देशमुख यांना जाऊन त्यांची ज्या निरूप हत्या हत्या केली त्याचे फोटो पाहिल्यानंतर महाराष्ट्राला आभाळ ठेंगणं झाल्यासारखं वाटतंय. काळीच पिळून पिळून टाकल्यासारखी घटना आहे. त्यांना एवढं न- बेकार मारलं, त्यांच्या तोंडावर म्हणजे शब्द सुद्धा फुटत नाहीत. आणि म- शेवटची त्यांची इच्छा होती की तुम्ही मला जे हातपाय तोडा, फक्त मला माझ्या मुलाबाळासाठी जीवन ठेवा. किती किती यातना त्यांनी सहन केले त्या. आणि अशा दलिंदर निगु म्हणजे नालायक प्रवृत्तींना विरोध करायचा सोडून त्यांचे समर्थक ही काही जिवंत आहेत, हे औरंगजेबाच्या अवलादी ह्या महाराष्ट्रात जिवंत आहेत, त्याचंही आम्हाला वाईट वाटतं. आणि ध- धनंजय मुंडे या वाळीचा ह्या टोळीचा प्रमुख आहे खरं तर, त्याला या गुन्ह्यात घेतलं पाहिजे. अजितदादांनी हे दोन महिन्यापूर्वी गृह खात्याला माहित नव्हतं का? हे फोटो हे बघितले नसतील का त्यांनी? दोन महिन्यापूर्वी राजीनामा घ्यायचा तर आता दोन महिन्यानंतर राजीनामा घेऊन म्हणतात की नैतिकता म्हणून राजीनामा दिलाय, आजारपणाचं का खोटं कारण सांगतात. खरं तर ते ह्या गुन्ह्यात आहेत आणि त्यांनाही आरोपी करून त्यांना या गुन्ह्यात लटकवलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि संतोष अण्णा देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आज धाराशिव जिल्हा बंद केला होता.